सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण येथील माधवनगर भागातील काँक्रीट रस्त्याचा दीड महिन्यातच बट्ट्याबोळ, जनतेचे अकरा लाख पाण्यात. नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग व जीवन प्राधिकरण या तिघांमध्ये समन्वय नसल्याने पैठण येथील माधवनगरच्या काँक्रीट रस्त्याचे दीड महिन्यातच तीन तेरा वाजले असून हा रस्ता पूर्ण चिखलमय झाला आहे. सुमारे दीड ते दोन महिन्यापूर्वी आचारसंहिता लागणार म्हणून अत्यंत घाईघाईने माधवनगर रस्त्याचे काँक्रिटीकरण कसेबसे उरकण्यात आले. आचारसंहितेमुळे आपले बिल अडकू नये म्हणून ठेकेदाराने अत्यंत घाईघाईने रस्ता उरकून घेतला. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे रस्त्यावर अनेक ठिकाणी चिरा पडल्या असूनही सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याला क्लीन चिट दिली आहे. रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर दीड महिन्यातच पाईपलाईन बदलण्यासाठी काँक्रीट रस्ता फोडण्यात आला. माती व दगडे रस्त्यावरच अस्ताव्यस्त पसरवण्यात आल्यामुळे नागरिकांचे खूप हाल होत आहे. फोडलेला रस्ता माती टाकून पुन्हा बुजवण्यात आला, परंतु पुन्हा पाईपलाईन फुटल्यामुळे काँक्रीट रस्ता हा चिखलमय झाला आहे. आज शनिवारी दुसऱ्यांदा पुन्हा रस्ता जागोजागी फोडण्यात आला. रस्त्यावरच दगडे अस्ताव्यस्त पडलेली असल्यामुळे नागरिकांचे व वाहनधारकांचे खूप हाल होत आहे. रात्री खेळता खेळता अनेक लहान मुले पडून त्यांना इजा झाली आहे. मुळात जर दीड महिन्यातच पाईपलाईन बदलण्यासाठी हा रस्ता फोडायचाच होता तर मग घाईघाईने काँक्रिटीकरण का करण्यात आले, असा सवाल नागरिक करत आहेत. दोन हजार एकवीसमध्ये मंजुरी असूनही व पैठणच्या सर्व रस्त्यांचे काम चालू असताना देखील फक्त माधवनगर रस्त्याच्या वर्क ऑर्डरला का उशीर झाला? रस्त्याचा दर्जा अत्यंत निकृष्ट असूनही नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाने त्याकडे दुर्लक्ष का केले व ठेकेदारावर कारवाई का केली नाही? यामध्ये कोणाकोणाचे हितसंबंध गुंतलेले आहेत, असे सवाल नागरिक करत आहेत. एकतर माधवनगर रस्त्याचे काँक्रिटीकरण खूप उशिरा झाले व त्यात फक्त दीड महिनेच नागरिकांना त्याचे सुख उपभोगता आले. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे रस्ता दोनदा फोडण्यात आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त करत पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचे पुन्हा काँक्रिटीकरण करावे व दोषी अधिकाऱ्यांकडून व ठेकेदाराकडून याची नुकसान भरपाई करावी अशी मागणी केली आहे. या रस्त्यासंदर्भात नगरपालिकेचे अभियंता पंकज पवार यांच्याशी दोन दिवसापासून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता कॉल घेण्यास ते टाळाटाळ करत असून आपल्या जबाबदारीतून पळ काढत आहेत. जनतेच्या सेवेसाठी त्यांची नियुक्ती असताना ते फक्त ठेकेदारांमध्येच रमतात का, अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी नेहमीप्रमाणे not reachable आहेत. त्यांच्यावर कोणतेही वचक नसल्यामुळे त्यांचा फक्त सध्या वन मॅन शो कार्यक्रम चालू असल्याचे बोलले जात आहे. पैठण सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता विशाल सानप यांनी स्पष्टीकरण देताना थेट नगरपालिका प्रशासनाकडे बोट दाखविले आहे. नगरपालिकेने पाईपलाईन बदलाची लेखी माहिती आम्हाला दिलीच नाही, अन्यथा पाईपलाईनचे काम पूर्ण झाल्यानंतरच रस्त्याचे काँक्रिटीकरण केले असते, जेणेकरून रस्त्याची आज दीड महिन्यात जी दुर्दशा झाली ती झाली नसती, हे त्यांनी स्पष्ट सांगितले. रस्ता फोडण्यात आल्याची आपणास कोणतीही कल्पना नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. वर्क ऑर्डर उशिरा मिळाल्यामुळेच माधवनगर रस्त्याच्या कामाला उशीर झाल्याचे स्पष्ट करत या रस्त्याची पुन्हा एकदा चौकशी आणि पाहणी करणार असल्याचे त्यांनी दखनी स्वराजबरोबर बोलताना सांगितले.
फक्त आणि फक्त नगरपालिकेच्या मनमानी आणि ढिसाळ प्रशासनामुळे पैठणमधील रस्त्यांचे बट्ट्याबोळ होत असल्याचे आरोप माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे यांनी केले आहे. नगरपालिका प्रशासनावर सध्या कोणाचेही नियंत्रण नाही. त्यांचे मनमानी आणि ढिसाळ कामामुळे आम्ही केलेल्या चांगल्या रस्त्यांचे बट्ट्याबोळ होत आहे. आधी पाईपलाईनचे काम पूर्ण करून नंतरच काँक्रिटीकरण करायला पाहिजे होते, असे त्यांनी स्पष्ट सांगितले. नगरपालिका प्रशासनाकडे कोणतेही नियोजन राहिलेले नाही. रस्ते फोडण्याची एक पद्धत असते, परंतु वाटेल तसे शहरातील रस्ते फोडण्यात येत आहे. आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही यात लक्ष घालणार असल्याचे लोळगे यांनी स्पष्ट सांगितले. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.